श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या म्हणजेच आठ एप्रिल रोजी आलेली आहे सोमवती अमावस्या. आपण कोणत्याही अमावस्येला जर काही उपाय केले तर ते फलदायी ठरतच असतात, परंतु तुम्ही जर सोमवती अमावस्येच्या दिवशी काही उपाय कराल तर ते शंभर टक्के फलदायी ठरतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपल्या मुलांसाठी अतिशय प्रभावी असा उपाय. मुलं असतील, मुली असतील, त्रास देत असतील, हट्टीपणा करत असतील, अभ्यासात लक्ष देत नसतील किंवा मग इतर काही वळणांना गेलेले असतील तर तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय नक्की करू शकता. आणि हा उपाय फक्त उद्याच्याच नाही, तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा उपाय करू शकता. जोपर्यंत तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये फरक जाणवत नाही तोपर्यंत तुम्ही प्रत्येक येणाऱ्या अमावस्येला हा उपाय करू शकता. हा कोणता उपाय आहे, कशा पद्धतीने करायचा आहे ही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. हा उपाय जो आहे तो तुम्हाला सकाळी बाराच्या आत करायला जमलं तर अतिशय उत्तम आहे, किंवा मग कंप्लीट जेव्हा बारा वाजतात सूर्य जेव्हा डोक्यावरती येतो त्यावेळी हा उपाय केला तर अतिशय उत्तम मानला जातो. शास्त्रामध्ये हा उपाय सांगितलेला आहे आपल्या मुलांचा हट्टीपणा तापटपणा कमी करण्यासाठी. त्याचबरोबर तुमच्या मुलांना जर नजर लागत असेल, नजर दोष, नजर बाधा जर होत असतील किंवा मग छोट्या छोट्या गोष्टींमुळं मुलं चिडचिड, त्रागा, त्रास देत असतील तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. किती वर्षांच्या मुला वया किती वर्ष वयाच्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर तुम्ही अगदी मोठी मुलं असली तरीसुद्धा हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. आई करू शकते, वडील करू शकतात, आजी करू शकते, आजोबा करू शकतात, कुणीही जे कोणी अवेलेबल असेल घरामध्ये ती व्यक्ती हा उपाय आपल्या मुलांसाठी किंवा नातवंडांसाठी करू शकते. तर या उपायासाठी काय करायचं आहे, आपल्याला भात, थोडासा भात शिजवायचा आहे. हात जो असतो हातामध्ये थोडासा तांदूळ घ्यायचा आहे मूठभर आणि तेवढाच तांदूळ आपल्याला शिजवायचा आहे. हा तांदूळ शिजवताना त्याच्यामध्ये मीठ घालायचं नाही. हा तांदूळ तुम्ही पातेल्यामध्ये किंवा कुकरमध्ये कुठेही शिजवू शकता. फक्त मीठ, तेल काहीच घालायचं नाही. फक्त मोकळा भात जो आहे तो शिजवायचा आहे. आणि असा भात जो आहे तो आपल्याला एका पत्रावळीवरती किंवा एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. हा भात तुम्ही सकाळी ताजाच शिजवा. रात्रीचा शिळा असलेला भात या उपायासाठी वापरू का असं विचारू नका. तर त्या उपायासाठी चांगला असा भात आपल्याला शिजवायचा आहे. यातून काही भात शिल्लकसुद्धा ठेवू नका, थोडासाच बनवा आणि त्या उपायासाठी तुम्ही वापरू शकता. दोन मुलं असतील तर वेगवेगळा दोन पत्रवाळ्या वेगवेगळ्या काढा किंवा मग एखाद्या कागदावरती सुद्धा तुम्ही हा भात काढू शकता.
या भातामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं दहीसुद्धा मिक्स करायचं आहे. आणि आपलं जे मूल असेल जे चिडचिड करतं, त्रास देतं किंवा मग अभ्यासात करिअरमध्ये त्याचं लक्ष नाही आहे, अशा मुलाला दक्षिण दिशेकडे पाठ करून बसवायचं आहे. तसं जर तुम्ही कुठेही बसवू शकता, असं काही नाही की दक्षिण दिशेकडेच, परंतु जर तुम्ही दक्षिण दिशेकडे बसवलं तर अतिशय उत्तम, कारण हा जो दिवस असतो तो पितरांचा असतो आणि पितरांचे आशीर्वादसुद्धा त्या मुलांना प्राप्त होतात आणि त्यांच्यावरची जी काही नजरबाधा असेल तीसुद्धा दूर जाते. दक्षिणेकडे पाठ होईल अशा पद्धतीने मुलांना बसवायचं आहे. आणि हा भात जो आहे तो सात वेळा किंवा अकरा वेळा आपल्या मुलांवरून उतरवून काढायचा आहे. कशा पद्धतीने, आता प्रत्येकाकडे भात उतरवून काढण्याची पद्धत जी आहे ती वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे ज्या पद्धतीने भात किंवा दृष्ट काढली जात असेल त्या पद्धतीने तुम्ही भातसुद्धा आपल्या मुलांच्या वरून उतरवून काढायचा आहे. याच्यानंतर हा भात जो आहे तो तुम्ही गॅलरीमध्ये किंवा मग घराच्या कुठेतरी बाहेर अशा ठिकाणी की जिथून प्राणी किंवा पक्षी हा भात जो आहे तो खाऊन जातील. हा भात जर कावळ्याने, कुत्र्याने, मुंगीने किंवा मग गाईने खाल्ला तर अतिशय उत्तम, कारण हा एक पितरांसाठी नैवेद्यसुद्धा बनतो, पितरांचं आवडतं अन्न असतं आणि याच्यामुळे पितरांचे आशीर्वाद आपल्या मुलांनासुद्धा प्राप्त होतात आणि त्यांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा दूर होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय उद्या जेव्हा सूर्य डोक्यावरती येतो तेव्हा करायला जमलं तर अतिशय उत्तम, नाही जमलं तर त्याच्या अगोदर तुम्ही हा उपाय करायचा आहे. नक्की प्रत्येकाने हा उपाय करा. तुम्ही यापुढे येणाऱ्या अमावस्येला सुद्धा हा उपाय करू शकता. काही नजरबाधा झालेली असेल, छोट्या छोट्या कारणांमुळे मुलं आजारी पडत असतील, दृष्ट लागत असेल तर अशा वेळीसुद्धा तुम्ही हा प्रभावी तोडगा आपल्या मुलांसाठी करू शकता. रो प्रत्येक अमावस्येला केला तरीही हरकत नाही, कारण मुलांमधील ज्या निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा त्यांना जी दृष्ट लागते तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या हळूहळू कमी होत असतात. आणि amavsya महिन्याच्या महिन्याला येते तर महिनाभर ज्या काही वाईट गोष्टी त्यांच्यामध्ये जातात किंवा त्यांना दृष्ट लागते, नजरबाधा होते, तर त्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या अमावस्येच्या तिथीच्या निमित्ताने तुम्ही त्यांच्या दृष्ट काढल्यामुळे या गोष्टींचा त्रास जो आहे तो तुमच्या मुलांना होत नाही. तर अशा पद्धतीचा अत्यंत साधा सरळ सोपा उपाय प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी करू शकते. अगदी तुमची मुलं कॉलेजला जात असतील तरीसुद्धा तुम्ही तो उपाय करू शकता. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.